श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज मी श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण अध्याय 16, 17 आणि 18वा सुरू करत आहे, तरी तो शेवटपर्यंत मनापासून नक्की ऐकावा, तुमचे कल्याण होईल. अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यती रूपे श्री दत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत, ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात, आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणाप्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर, हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे, त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित, ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी, तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त, तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अपुचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती, बोलावूनी पंडितांप्रती सर्व वर्तमान त्या सांगती, म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी, द्रव्य नाही आम्हापासी, फिर्याद होता अब्रुसी, बट्टा लागेला अमुच्या. तेव्हा पंडित बोलले, मलाही कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळे, यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त, यासी करावी युक्ती एक, तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अपूच भाव वाढला, व्यापारात नफा झाला, हे सांगावया पंडिताला, मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत, त्यांचीच कृपा ही सत्य, कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थ त्यांशी शिवराम मारुती ऐसी नामे दिदली त्रिवर्गासी, अनेक मंत्र दिदले. पंडिता राम म्हणले गजानना शिवनाम दिदले, मारुती हरिभाऊ म्हणले, तिघे केले एक रूप. मग समर्थ त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलवले, तिघांचे 3 श्लोक दिदले, मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे, तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीनी दिदला, तेव्हा तयाच्या मनाला अनंत झाला भवसाळ. श्लोक: आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम, सर्व देव नमस्काराः केशवम प्रति गच्छति. संतोषले त्यांचे मन, मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तयाते. श्लोक: इदमेव शिवेम इदमेव शिवेम इदमेव शिवेम इदवेम शिवः. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहून. त्याचे कार्य काय करावे म्हणून विचारिले समर्थांते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून, त्यांच्या पादुका बनवून येथे आणावे सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंद झाले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसांपर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्थास निद येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्यांप्रती घेऊन या मांडीवरती वरद हस्त सत्वरगती मस्तकी त्यांची ठेविला. म्हणती तू माझा सूत झालास आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडून. मग छाटी कपनी झोळी समर्थ तयासी दिदली, ते घेऊन तया वेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी, म्हणती जाऊन सागर तीरी किल्ला बांधून राहावे. जाऊन आता सत्वर लुटवी आपुला संसार, लोभ मोह अनुमात्र चित्ती तुवान धरावा. आज्ञा ऐकून आईशी आनंद झाला मानसी, सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊन. असो हरिभाऊंनी काय केले, ब्राह्मणांसी बोलाविले, संकल्प करून ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घरी लोटविता तारा नामे त्याची कांता, तरी ती करी बहुता कांता घेत उर बुडवूने. विनविते जोडून कर अद्यापि स्वस्थ करा अंतर, आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकून या स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीत असे तियेची. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र, तिये दिदले शुभ वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते, त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिल्या. कामाठीपुरात त्या समयी मठ स्थापिला असे पाही, हरिभाऊ होऊन गोसावी मठा माझी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जय मुंबई शहर, तेथे उनी स्वामी कुमार मठ स्थापती समर्थांचा. स्वामी नामाचे भजन त्यांच्या चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार्य. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण, ते लागून सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगोनी. यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करून पोटी दर्शन आल्या उठाउटी, सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकोन या देव मामलेदार हसून देती उत्तर, त्यासी पिशाच लागले थोर माझे निया दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येत असे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझे वास्तव्य करीत, हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेश झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त, मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने.
तारा नामे त्याची कांता तेही त्रास देत स्वामी सुता, परितयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीच स्वामी जयंती केलीसे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी, त्यांनी ऐकले वर्तमान. पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती, प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करती तयांचे. स्वामी सुते तयासी लावी येले स्वामी भक्तीसी, धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करून ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ त्यांची आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांसी, पाहून या स्वभक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष, जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना, त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुती त्यांप्रती मनातील खून सांगती, ऐकोनी जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उद्दकान, ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन, जे करून रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन त्या या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थनीय आणावे. पाहून या समर्थांसी उल्हास सुताचे मानसी, धावून या वेगेसी मिठी चरणी घातली. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी, कर फिरवला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी, परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थांपुढे करती भजन, पायी खडावा घालून प्रेम रंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात, स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधोनी समर्थ सांगती तया गाणी, आम्ही ना जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकूनी स्वामी सुत निशब्द होई, कल्पना नसाहे त्यासी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींसी ऐसे न करावे काही, मी अजन लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणते आम्ही तव हृदयी, वास करून इच्छई चिंतन काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला, परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत, दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला, ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी, तिने हे वर्तमान ऐकून विनवित समर्थांते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी, म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निध आणावे. परिसुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी, विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत, घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी.
तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी नये सत्य तरी तोप भरून यथार्थ ठेवली ती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता, तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा, जीवित परवा न केली. आजार वाढला विशेष, श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास, सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी, बैसले स्नान करुनी परिगंध न लाविती. भोजनाते न उठती, धरणीवरी अंग टाकती, कोणा संगे न बोलती, रुदन करती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार, श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईंनी सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकून करते आकांता, तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही, परतोनी आल्या पाही बोलल्या काय समर्थांते. सुता पुला भक्त असून अकाली पावला का मरण, मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियसी उल्लगले आमच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी ओढून बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमारा उतरला भवोदती दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत भाविक भक्त परिसोत सप्तदशोध्याय गोडहा. श्री भगवचरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करीता ती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती संप्रत, परी एकी मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समयी मोर पाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमची पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपवून ठेवली विटेसी ती दिले पाहिजे आम्हासी, याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम, त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, 4 वेळा जेऊ घाल यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादाशी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रींचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणते काकूबाईसी पादुका स्थापन करायासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागी. समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की.
शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठविले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगाती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करती यासी स्थापा गादीवरी. दादासी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवली. स्वामी सुताची यास द्यावी कपनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवस निशी. गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हणेची सर्वता न रुचे चित्ता त्याची. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करोनी. शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी. घेऊनी माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चे लाणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करीत ती तसेसी. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याची चित्ता. हृदयी प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेलेला याते. धन्य गुरूंचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तात्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहून निवृत्ती काकूबाई दचकली चित्ती. मने समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता. दादाची या शिरी ठेवता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले ती असे जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन ऐकायचे गोसावी बनवून टाकीला आपण मारून इतुकीचे पुरे झाले. ऐकून आयशा वचनाला समर्थांसी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करून मांडीला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत सोहसते. परिसमर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनवले गोसावी कपनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविते भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थांसी हसू आले अधिकची कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलवले काय सांगितले तयासी. अनसुया तुझी माता तिज पाशी भिक्षा मागा आता. अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला. ऐसे बाईनी पाहून क्रोधाविष्ट अंतकरणी म्हणे तुझे हे करणी लोकापवादा कारणी. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिज प्रती बोलती. एही किचके तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालवली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसुत अष्टदशोध्याय गोड हा श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी गुरुवर्य, आज मी श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण अध्याय 16, 17, 18 तुमच्या चरणी अर्पण करीत आहे, तरी तो तुम्ही स्वीकार करावा ही तुमच्या चरणी विनंती. काय चुकलं माकलं असलं तर माफ करावे. श्री स्वामी समर्थ महाराज की.